मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये महिलांचं शोषण कमी होण्याचं काही दिसत नाही. दररोज एक नवीन घटना समोर येत आहे. पुण्यातील प्रकरण थांबण्याचं नाव घेत नाही. तोच आता छत्रपती संभाजीनगरमध्ये संतापजनक घटना घडलेली आहे. एका एकोणीस वर्षीय तरुणाने छत्तीस वर्षीय महिलेला शरीर सुखाची मागणी केली. तिने त्याला नकार दिला म्हणून तिच्यावर कट्टरने वार करण्यात आला. हे वार इतके भयंकर आहेत की सुईने आपण जशी गोधडी शिवतो तशी डॉक्टरला महिलेची बॉडी शिवावी लागली. चला तर पाहूया नक्की घडलंय काय. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पाहूया छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या घटनेची इनसाइड Story. भावकीतील छत्तीस वर्षाच्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी एकोणीस वर्षाच्या तरुणाने केली. तिने नकार दिला. त्याच्या रागातून नराधमाने तिच्या शरीरावर कट्टरने सपासप वार केले. त्यामुळे तिच्या अंगावर तब्बल दोनशे ऐंशी टाके घालावे लागले. तिच्या मानेपासून ते कमरेपर्यंत सव्वा दोन फुटाचा एक वार आहे. भयंकर वेदना सहन करत ही महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. घरातील परिस्थिती जेमतेम आहे. त्यांना अकरा वर्षाची दोन मुलं आहेत. सासरप्रमाणेच त्यांच्या माहेरची परिस्थिती ही हालाकीची आहे. पीडितेवर उपचार करण्यासाठी आता जो खर्च येईल त्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नाही. पीडितेच्या अंगावर दोनशे ऐंशी टाके पडलेले आहेत. यासाठी लागणाऱ्या दोऱ्याचा खर्चच बावीस हजार इतका आलेला आहे. एका वृत्तसंस्थेशी बोलताना पीडितेने ही माहिती दिलेली आहे. अंगावरती झालेल्या भयंकर वेदना सहन करत पीडित महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. अभिषेक तात्याराव नवपुते वय एकोणीस वर्ष असं आरोपीचं नाव आहे. या घटनेनंतर संपूर्ण गावभर काही घडलंच नाही अशा आविर्भावात वावरत होता. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतरही त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा साधा लवलेशही दिसत नव्हता. पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. रविवारी दोन तारखेला दुपारी पीडित महिला शेतात काम करत असताना आरोपी अभिषेकने तिला फोन केला. तो फोनवरती म्हणाला, एकतर तू माझ्याबरोबर झोप नाहीतर दुसऱ्या जावेशी माझं जुळवून दे. हे ऐकून पीडितेला खूप राग आला. तिने फोन कट केला. संध्याकाळी ती शेतातील काम संपवून पांदीच्या रस्त्याने ती एकटीच जात असताना अचानक पाठीमागून येऊन त्याने तिची वेणी खेचली आणि डोकं दगडावर आपटलं. तिला काही समजण्याआधी त्याने पहिल्यांदा कटरने तिच्या तोंडावर वार केला. तिने ओरडायचा प्रयत्न केला तर त्याने तिच्या गळ्यावर वार केला. यामध्ये तिचे कपडे देखील फाटून गेले. वार केल्यावरती तिचं रक्त काही थांबत नव्हतं. त्यातच त्याने मोठा दगड उचलला आणि तिच्या अंगावर मारला. दुसरा दगड तिच्या तोंडावर मारला आणि तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. शुद्धीत आल्यानंतर तिचा डोळा उघडला नव्हता. थोड्या वेळाने लक्षात आलं की ती दोन्ही हाताला सलाईन लावलेलं होतं. तिने एक डोळा उघडायचा प्रयत्न केला पण अंगभर सुरू असलेल्या ठणक्यामुळे डोळ्यातून पाण्याची धार लागली. पाणी जखमेला लागल्यावर तर आग जास्तच भडकली. अशा आपबीती पीडितेने एका वृत्तसंस्थेला दिलेल्या माहितीवेळी सांगितलेलं आहे. पीडितेने या घटनेबाबत माहिती दिली. तिला होणारे यातना, शारीरिक आणि मानसिक त्रास हे ऐकून अंगावर काटा येतो. माझ्यावर त्याने इतके वार केलेले आहेत की डॉक्टरला गोधडीवाणी माझा अंग शिवावं लागलं. हे टाके शिवण्यासाठी नुसता दोराच बावीस हजार रुपयांचा लागलेला आहे. एकही अवयव असा नाही की जिथे फाडलेलं नाही. त्या घावांमुळे सगळ्या अंगातच आगडोंब उठलेला आहे. या यातना सहन होत नाहीत, पण रडताही येत नाही, कारण डोळ्यातून आलेलं पाणी टाके शिवलेल्या जखमेला लागलं तर आणखीनच आग मारते. आता मी काय करू, असं ती पीडित महिला म्हणत आहे. तर मंडळी, दररोज महिलांवरती कुठे ना कुठे अत्याचार होत आहेत. अशा अत्याचार करणाऱ्या नराधमांना कोणती शिक्षा झाली पाहिजे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.